या देवी संदेशामध्ये असे काही आहे जे ऐकल्यानंतर तुमचे सर्व दुःख क्षणात संपून जातील. होय, देव आज तुमच्या समोर येऊन तुमच्याशी बोलण्याचा, संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. आज हा ऑनलाईनवर आलेचा आलेला देवांचा देवी स्वरूपी संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण देवांचा हा देवी संदेश फक्त भाग्यशाली भक्तांनाच प्राप्त होता होता. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका, भाग्यवंत ठराल. प्रिय मित्रांनो, असेच देवांचे सर्वप्रथम प्रेमळ देवी आशीर्वादांचे संदेश प्राप्त करण्यासाठी या क्षणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंट करा. हो, आम्हाला हे संदेश आवडतात. माझ्या प्रिय भक्ता, निश्चितपणे राहा, कारण विश्वातील एक शक्ती तुला सांगू इच्छिते की काही क्षणात, काही दिवसात, काही महिन्यात तुझ्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक घडणार आहे जे तुझ्या कल्पनेच्या पलीकडे आहे. आणि ते काय आहे ते एक ब्रह्मांडात तू नक्कीच थक्क होशील, कारण जे घडेल ते तुझ्या कल्पनेच्या पलीकडेच असेल. होय, आयुष्यात कधी कधी अचानक अशी गोष्ट सुरू होते ज्यामध्ये पाहि पहिल्या क्षणी पुढे काय होणार आहे याची कल्पनाही नसते. प्रिय भक्ता, आणि तुला हे तुझ्या आयुष्यात अनेक वेळा नक्कीच जाणवले असेल. म्हणून ब्रह्मांडाचे शब्द काळजीपूर्वक ऐक, कारण हे विश्वच तुला सांगेल आणि उद्या प्रत्यक्ष सकाळपासून तुझ्या आयुष्यात कोणते काम सुरू होणार आहे याची पूर्ण जाणीव करून देईल. आणि हे अचानक कसे होईल? कारण माझ्या प्रिय भक्ता, कोणतीही गोष्ट अचानक घडत नसते, त्यामध्ये एक कारण असते ज्यामुळे तुझ्या आयुष्यात अचानक अशी काही कृती किंवा अशी गोष्ट तुला दिसू लागते. ती नशीबच घडते घडवते की जर एखादी अतिशय छोटी गोष्ट असेल जी सामान्य डोळ्यांनी पाहत पाहण्याचा प्रयत्न केला तर ती गोष्ट दिसत नाही, पण ती गोष्ट मोठ्या आकारात येतात सर्वप्रथम सर्वांना स्पष्ट दिसू लागते. डोळ्यांसमोर एक गोष्ट येते जी डोळ्यांना दिसते आणि त्याचप्रमाणे जीवनात घडणारे कार्य देखील तुमच्या सामान्य डोळ्यांना ते काम तेव्हाच दिसते जेव्हा ते काम त्याचे मोठे रूप धारण करते. कारण माझी प्रिय भक्ता, किंवा लहान काम करतात गोष्ट ब्रह्मांडातील कोणतीही गोष्टीची उपस्थिती किंवा अनु अनुपस्थिती जी तुम्ही सामान्य डोळ्यांनी पाहू शकणार नाही याला तुमच्यासाठी महत्त्व नाही. कारण जी गोष्ट तुम्ही पाहू शकणार नाही ती प्रत्यक्ष जी गोष्ट तुम्ही पाहू शकणार नाही ती तुमच्यासाठी प्रत्यक्ष चांगली आहे या का नगण्य आहे, परंतु माझ्या प्रिय भक्ता, ती प्रत्यक्ष याचा अर्थ याचा अर्थ असा नाही की ती गोष्ट विश्वात अस्तित्वात नाही. याचा अर्थ असा की तू ते पाहू शकणार नाही. आणि त्याच प्रकारे तुझे नशीब हे तुझे नशीब आहे जे आहे. उद्या काही क्षणात प्रत्यक्ष जागरण सुरू होईल, म्हणजे ते इतक्या क्षणात जागे होईल की तू ते पाहू शकणार नाही. परंतु हे खरे आहे की काही काळानंतर तू ते स्वतःहून नक्की लवकरच तुझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकशील, कारण तुझ्या आयुष्यात जे काही घडेल ते एक वेळ ये घेईल प्रचंड आकार आणि मोठी गोष्ट तुला सामान्य वाटेल आणि ती तू पाहू शकशील. हो माझ्या प्रिय भक्ता, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. या विश्वातील कोणतीही गोष्ट असो, काहीही अशक्य नाही आणि माझ्यासाठी सर्व काही शक्य आहे. त्यामुळे थांब, काळजी करू नको. माझी देवी स्वरूपी शक्ती सध्या तुझ्यासोबत चलत आहे, यावरती विश्वास ठेव. प्रेमळ भक्ता, आता लक्षात ठेव, माझ्या या गोष्टीवर पूर्ण विश्वास ठेव आणि सकाळी सूर्य उठल्यावर, सूर्य उगवण्याआधी उठून शांत चित्ताने ही गोष्ट लक्षात ठेव की प्रत्यक्ष तुझे तुझे मन पुन्हा पुन्हा जागृत होत आहे, तुझे नशीब बलवान होत आहे, तू तो आनंद मिळवत आहेस. तुझ्या आयुष्यातील आजवर अपूर्ण असलेली सर्व कामे तुझ्या आयुष्यात पूर्ण होऊ लागली आहे. तू सर्वात मोठा आनंद घेत आहेस. हो प्रिय भक्ता, तू सतत तुझा आनंद सतत वाढत आहे. तुझे कुटुंब एक आनंदी कुटुंब आहे. तुझे आई वडील चांगले आहे. तू खूप नशीबवान आहेस, ज्याच्या आई वडिलांमध्ये तुला कशाचीही कमतरता नाही. तुझे जीवन आनंदी आहे. तुला ही गोष्ट पुन्हा पुन्हा तुझ्या मनात लक्षात ठेवावी लागेल. प्रिय भक्ता, होय, तुला आता श्रद्धेने संध्या हा संदेश ऐकण्याची गरज आहे. लक्षात ठेव की तू ही गोष्ट तुझ्या मनात श्रद्धेने पुन्हा पुन्हा विचार कर आणि मग डोळे बंद करून पूर्णत्व याचे लक्ष कर. तुला ते घडताना दिसेल, म्हणजे पूर्ण होईल. माझ्या प्रिय भक्ता, आता तू ते बंद डोळ्यांनी पाहशील, तुला ते पाहावे लागेल असे वाटले पाहिजे. तू जे म्हणतो ते प्रत्यक्षात घडत आहे आणि तुला ते तुझ्या मनाच्या डोळ्याने पाहायचे आहे. त्यानंतर तू तुझ्या दोन्ही हाताच्या तळहातावर प्रत्यक्ष देवाची शक्ती ठेव आणि तुझ्या कपाळावर लाव. होय, हे लक्षात ठेव, तू जे काही काम करतो ते तुझ्या हाताने कर, ज्यामध्ये तुला प्रत्यक्ष देवांची शक्ती दिसेल आणि आहे देखील. म्हणून प्रिय भक्ता, तू लक्षात ठेव की देवांची एक देवी स्वरूपी शक्ती सध्या तुझ्या प्रत्यक्ष सोबत आहे. माझ्या हातून काही चूक नक्कीच होत नसते. मी नेहमी तुझ्यासाठी चांगले पडद्याआड कार्य करतो. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात फक्त आता चांगले काम कर. कधीही कोणाचे मन दुखवू नको ना कोणाचा प्रत्यक्ष अनादर करू नको. मी अशा प्रकारे बोललो पाहिजे की प्रत्येकजण मला आवडेल असा तू विचार करतो, मात्र ते कृतीत उतरवत नाही. प्रत्येकजण तुझ्यावर आनंदी असावा, कोणाचेही मन दुख दुखवू नको. कारण माझ्या प्रिय भक्ता, तुझी विचारसरणी कशी असेल ते बनशील. कारण हे खरे आहे की काम एक करायचे आहे त्याच्यावर विचारावर अवलंबून आहे, कारण प्रत्यक्ष त्याला सहन व्हायचे आहे. तो महान बनतो आणि जो विचार करत नाही तो तसाच राहतो. कारण असे घडते कारण माणूस ज्या प्रकारे विचार करतो त्याला सर्व विश्वाची शक्ती नक्कीच मदत करू लागते. त्यामुळे वाईट विचार करणं थांबव आणि चांगल्या विचारांकडे लक्ष केंद्रित कर. होय माझ्या प्रेमळ भक्ता, मी सांगत असणारी आजची ही देवी स्वरूपी गोष्ट विश्वासाने ऐक, कारण तुझ्या आयुष्यात आता अशा असे काही चमत्कार तुला दिसणार आहे जे चमत्कार पाहताच तू आश्चर्यात पडशील. आणि विश्वास ठेव की माझी ही शक्ती तुझ्यासोबत आहे आणि माझी ही शक्ती तुला आयुष्यात साथ देत आहे. हो, तुला आता काहीतरी अद्भुत असं पाहायला मिळणार आहे जे पाहताच तू आश्चर्यात पडशील. माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, काळजी करू नको, कारण मी पाठवलेला हा संदेश फक्त तुझ्यासाठी आहे. याकडे विश्वासाने बघ. होय, आता मानव विश्वातील सर्व घटक त्याला त्याच्याकडे आणि विश्वाकडे आकर्षित करू लागतात. लक्षात ठेव, माझ्यावरती विश्वास ठेव. तुझी विचारसरणी जशी असेल तसे तुझे जीवन असेल. तू स्वतःहून लक्षात घे, को कोणत्याही प्रत्यक्ष माणसाला प्रत्यक्ष लहान गोष्टींपासून विचलित होतो, त्याचप्रमाणे तेव्हा तो मोठा होतो तेव्हा तो काही मोठ्या कामासाठी विचलित होतो. त्याच्या कुटुंबातील सदस्यांनाही तो विरोध करू लागतो, कारण तो काय बोलतो हे त्यालाही समजत नाही आणि त्याला ते काम करायचे आहे म्हणजे त्याला खूप मोठ्या पदावर पोहोचायचे आहे, पण त्याच्या कुटुंबातील सदस्य त्याला समजून घेत नाही. जर एखाद्या व्यक्तीला तो काय बोलतो हे त्याला समजत नाही तर ती व्यक्ती त्याला कशी साथ देईल? कारण जेव्हा एखाद्या सामान्य माणूस कोणत्याही मोठ्या कार्याचा विचार करतो तेव्हा विचारवंतांशिवाय कोणीही त्याला समजू शकणार नाही आणि त्यावर विश्वास ठेवला देखील जात नाही. विश्व सध्याच्या शक्ती कोणाला दिसत नाही, फक्त त्या माणसापासून जाणवतात. आणि असा माणूस भविष्यातही खूप मेहनत घेतो. मनापासून मेहनत करून तो नक्कीच त्याच्या ध्येयाच्या शिखरावर पोहोचतो. हे तू प्रत्यक्ष तुझ्या डोळ्यासमोर अनेकांसोबत घडलेलं पाहायला असशील असेल. अनेक वेळा जे प्रत्यक्ष असतात, हट्टी असतात आणि आपल्या शब्दावर ठाम असतात, ते कधी हरत नाही. उलट त्यांना जे वाटते ते तेच करतात. त्यांच्या आयुष्यातही तेच घडते आणि त्यांच्या आयुष्यात आयुष्यातही तेच घडते. आणि याचे मुख्य कारण आहे की जेव्हा प्रत्यक्ष ते असा विचार करतात तेव्हा ते त्यांच्या शक्तीचा वापर देखील करतात. ते नतमस्तक होतात, कारण ब्रह्मांड देखील त्यांच्या प्रार्थना ऐकण्यास भाग पाडते आणि त्यांना त्यांचे कार्य पूर्ण करण्यास मदत करते. त्याला जे काही साध्य करायचे आहे त्यासाठी त्याला विश्वाची मान्यता मिळते. आता अशीच वेळ तुझ्या जीवनात प्रत्यक्ष येणार आहे, जशी प्रत्यक्ष देव आणणार आहेत. ए व्यक् प्रिय भक्ता, लक्षात ठेव, या पृथ्वीच्या बाहेर काही नाही असे वाटते, मात्र भरपूर आहे. याच प्रकारे तुझ्या जीवनात तुला यापुढे काही नाही असे वाटते, मात्र तुझ्या पुढील जीवनात, पुढील काळात भरपूर काही मी तुझ्यासाठी नवीन नवीन योजना आखलेल्या आहेत. त्यांवरती विश्वास ठेव आणि माझा संदेश ऐक. होय प्रेमळ भक्ता, आता तुझ्या जीवनात असे काही चमत्कार घडतील जे चमत्कार पाहताच तू आश्चर्यात पडशील आणि मला धन्यवाद म्हणशील. हो, आता तुला काहीतरी अद्भुत असा चमत्कार लवकरच पाहायला मिळणार आहे. जो चमत्कार तू त्याची कधीही अपेक्षा केला नसशील असा चमत्कार लवकरच आता तुझ्या जीवनात घडणार आहे. त्यासाठी सज्ज राहा. होय, मी सांगत असणारी ही गोष्ट अजिबात खोटी नाही. फक्त या गोष्टीकडे पूर्णत्व चांगल्या मनाने लक्ष दे आणि प्रत्यक्ष चांगल्या पद्धतीने आजचा या संदेशाला लक्ष देऊ नये. माझ्या प्रिय भक्ता, मला माहिती आहे की तुझ्या जीवनात किती अपार संकटांचा तू सामना केलेला आहे. कोणी तुझी साथ नाही दिली तरीही तू तुझे ध्येय सोडलेले नाही. याच कारणाने आज तू तुझ्या आयुष्यात या एका पदावर मी तुला सोडले आहे. मात्र थांब, अजून भरपूर काही बाकी आहे, कारण तुझ्या आयुष्यात अजून भरपूर काही गोष्टी घडतील, जे गोष्टी घडल्याले पाहून तू आश्चर्यात पडशील. मात्र त्यासाठी तुला माझ्या देवी शक्तींवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. विश्वास ठेव की माझी ही देवी शक्ती नेहमी तुझ्या सोबत आहे. माझी ही शक्ती तुझ्या आयुष्यात असा चमत्कार करेल जे चमत्कार पाहून तू आश्चर्यात पडशील. माझ्या प्रेमळ भक्ता, आता असं काही होईल जे पाहताच तू प्रत्यक्ष रडशील आणि म्हणशील, हो देवा धन्यवाद, माझ्या आयुष्यात या सर्व गोष्टी घडल्या यासाठी आभार. प्रेमळ भक्ता, थांब, निराश होऊ नको. निराश होऊन काही देखील प्राप्त होणार नाही. निराश होण्याऐवजी माझ्या शक्तींना ओळख. मी तुझ्यासाठी कोणते चांगले कार्य करत आहे यांकडे लक्ष दे आणि माझ्या शक्तींवरती विश्वास ठेव की माझी देवी शक्ती तुला कधीही या जीवनात हरू देणार नाही आणि कधीही निराश करू देणार नाही. त्यामुळे माझ्या शक्तींवरती विश्वास ठेव आणि पुढेचा मार्ग मोकळा मी तुझा नक्कीच करेल. माझ्या प्रेमळ भक्ता, विश्वासाने संदेश ऐकून तर बघ, संकटमुक्त होशील. हो, मी सांगत आहे की तुझ्या जीवनात काहीतरी अद्भुत अशी गोष्ट, घटना आणि काहीतरी कार्य घडणार आहे, जे कार्य घडल्याले पाहून तू देखील आश्चर्यात पडशील. पण ते कार्य घडण्याआधी तुला माझ्या शक्तींवरती अटूट असा विश्वास ठेवावाच लागेल. हो, मी सांगत असणारी ही गोष्ट तुला आज लक्षपूर्वक ऐकण्याची गरज आहे. लक्षपूर्वक ऐकून तर बघ, तुझ्या आयुष्यात येणारी सर्व संकटे मी स्वतः दूर करेल. माझ्या प्रेमळ भक्ता, भगवंतांची प्राप्ती झाल्यावरच तू राहशील, कारण फक्त हा जिद्द तुला तिथे घेऊन जाईल आणि तो तुझ्या आत नक्कीच निर्माण होईल, नाहीतर झालेला आहे. कारण ती वेळ लवकरच येणार आहे. जेव्हा एखाद्याची वेळ येते तेव्हा त्या माणसाच्या आत जिद्द निर्माण होते, कारण त्याचे नशीब आणि त्याची ती साथ देऊ देखील लागते, कारण त्या व्यक्तीचे कोणालाही तरी प्रत्यक्ष त्याचे प्रत्येक काम करण्याची ताकद असते. त्याला ज्याला खूप काही करायचे आहे तो प्रत्यक्ष घाबरत नाही, तो प्रत्यक्ष त्याच्या मनात तो विचार चालू असतो म्हणून शांत असतो. हो, आता तुला काळजी करण्याची गरज नाही. कोणतेही कार्य तू अचूकपणे करू शकशील. विचार करून काळजी करत राहू नको. फक्त काळजी करून तू तुझे आरोग्य गमावू नको. प्रिय भक्ता, आयुष्यात काहीही साध्य तू करू शकत नसला तरीही काही हरकत नाही, कारण आता गोष्ट जी गोष्ट तुला प्राप्त होत नाही ती भविष्यात तुला नक्कीच प्राप्त होईल. या एका विश्वासाने तुझे काम चांगल्या मनाने करून तर बघ, नक्कीच तुझ्या आयुष्यात फार पुढे जाशील. हो, आतून खूप कमकुवत होऊ नको. आता तुला अशा स्थितीत विश्वासा विश्वाची प्रत्यक्ष विश्वासाची शक्तीही त्याला साथ देऊ शकत नाही, ज्यामुळे इच्छा असूनही तो फक्त विचार करत राहतो पण कार्य करण्यास तो सक्षम नसतो. प्रिय भक्ता, असं कधी होऊ देऊ नको, कारण असे केल्याने नक्की तुझ्या आयुष्यात अडचणींचा सामना तुला फार करावा लागेल. आता काही काळात तुझं मन आनंदी राहायला लागेल आणि तुझ्या आयुष्यात असं काही घडेल जे घडल्यालं पाहून तू मला धन्यवाद म्हणशील. हो, मी सांगत आहे सांगत असलेली गोष्ट काळजीपूर्वक ऐकून बघ, नक्की भाग्यवान ठरशील. प्रेमळ भक्ता, तुझ्याकडे कोणतीही काम करण्याची शक्ती नसली तरीही मी तुला आता शक्ती दिलेली आहे. फक्त आर्ततेने आणि चांगल्या मनाने नामस्मरण करत चल.